एक हात काढून बघा, दुसऱ्या हाताला तुम्ही ऑटोमॅटिकली त्यांच्या पाया पडायला जाणार आहे. <laughs> ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे, एकशे एक टक्का गॅरंटी माझी, कारण मला जो अनुभव आलाय तो तुम्हाला पण येईल, शंभर टक्के अनुभव येणार.
<laughs> बरोबर बरोबर. हां, बरोबर बरोबर. चालेल. हां, खरोखर रिझल्ट आहे.
खरोखर रिझल्ट आहे, एकच नंबर रिझल्ट आहे.
मग तुम्ही आणा, तुम्ही ते एकाच फवारणीत अनुभवलाय.
हा, एकच फवारणी घेतली, दुसरी घ्यायची मला गरज पण नाही पडली.
तुम्ही जर बेसळ <laughs>
एकाच फवारणीत मला एवढाच रिझल्ट भेटला ना की दुसरी घ्यायची गरज पण नाही पडली मला, असं झालंय.
हां. बरं, आता तुम्ही जर बेसळ डोस पासून वापरला असतं तर मग आत्ताच अर्धा किलो झाला असता. <laughs> नाही.
मी दत्तात्रय किसन शेगर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, चासमधले ठाकरवाडी, चासमधले ठाकरवाडी, नव्याण्णव साठ तेवीस एकोणचाळीस झिरो पाच.
हम्म. हां हां, मोबाईल नंबर. हं.
दुसरा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट तीस एकोणचाळीस झिरो पाच.
अं, हे किती क्षेत्र आहे?
हे एक एकर क्षेत्र आहे पूर्ण.
एक एकर आहे. ह्याला तुम्ही अं, कृषी महाधनची खतं काय काय वापरलीत?
कृषी महाधनची ह्याची हे वापरलं होतं, हम्म, फवारणी घेतलं होतं वरनं के डी एमचं फास्ट ग्रोवर,
फवारणीत घेतलं होतं का? हां, फास्टग्रो आणि हे लिबुस्ट घेतलं होतं. बरं बरं.
हा लिव्हर घेतलं होतं.
अजून कोणती वापरली होती खतं?
ही ही पहिली फवारणी घेतली, त्याच्यानंतर नाही वापरलं.
हां, त्यानंतर हां हां,
हा, दुसरा हात घ्यायचा होता पण याच्यातच एवढं माजलं कधी दुसरा हात घ्यायची गरजच नाही पडली.
म्हणजे एकच हात तुम्ही घेतलाय.
हम्म,
एक हातामध्येच. बाकी बाकीच्यांचे प्लॉट कसे आहेत?
बाकीच्यांचे प्लॉट आहे पण एवढं म्हणजे एवढी जी क्वालिटी पाहिजे, हा जो ग्रोथ पाहिजे, हा जो याला जी चिकनाई आहे किंवा मग याची जी पानाची क्वालिटी आहे ती क्वालिटी नाही आहे बाकीच्यांना.
हां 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 हां. हे बघा पानं, पानं बघा, पानाची है ना,
हम्म, पानाची जी क्वालिटी आहे ती पानाची क्वालिटी बाकीच्याला नाही आहे.
बरोबर. पानं पण जाड येतं है ना.
हम्म, पानं जाड आहेत आणि क्वालिटी आहे थोडक्यात.
हम्म. तुम्हाला ग्लिझिंग चांगली दिसतीये है ना, ग्रीनरी चांगली आहे, स्टेम पण चांगला आहे नाही का.
हो, हम्म, हो. हो.
आता तुमचा जेवढा स्टेम जाड असेल.
आता ह्याच्या ह्याच्या कलरमध्ये आणि बाकीच्या प्लॉटच्या कलरमध्ये बराचसा फरक आहे, बराचसा म्हणजे जवळजवळ लई टक्के फरक आहे.
हां हां हां, बर बर.
हां, आपला जर पंच्याहत्तर टक्के असेल तर तो तीस पस्तीस टक्केचे कलरच्या बाबतीत, कलर म्हणजे असं एवढा कलर दाखवला मी, हा पन्नास टक्क्यांनी फरक आहे.
हम्म. हां हां, बर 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 बर. म्हणजे पन्नास टक्क्यानं तो फरक आहे है ना, पन्नास टक्क्यानं.
हम्म.
आणि तुम्ही खोडांची जाडी पण बघताय, खोडांची जाडी पण बघा.
हो, खोडाची हम्म.
आता इथं बघा खोडांची जाडी बघा नाही का, खोटे भरपूर आहेत.
हम्म, फुटवे पण भरपूर झाले असे.
हे बघा ही जाडी बघा खोडांची.
हम्म.
ह्याच्यामुळे काय होतंय, तुमचं खाली प्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे फळं खाली चांगली लागतात जेवढं तुमचं स्टेम जाड असेल.
हम्म. फलधारणा चांगली होय. हम्म.
आता इथं बघा, आपण इथं फळं बघू बघा, इथं फळ बघा, आता इथं आलेत बघा, इथं आहे है ना, बघा इकडं, बघा इथं आहे है ना.
हम्म. हम्म.
हे वरच आहे, म्हणजे आपण जास्त खाली खोदलं नाही, नाही का?
नाही, हे वरच्यावर लागलेले आहेत.
आता हे वरच्यावर ही साईज आहे आपली है ना.
हा.
तरी बाकीचे तुमचे शेजारचे प्लॉट आणि किंवा तुम्ही प्रत्येक वर्षी करताय है ना, प्रत्येक वर्षी करताय, तुम्हाला कशी ग्रोथ वाटते?
हम्म. हो, प्रत्येक वर्षी करतो. हम्म. ग्रोथ क्वालिटी मी सांगतो, क्वालिटी एकच नंबर आहे, याचा विचारच नाही करायचा क्वालिटीचा.
प्रत्येक हां हां
हं, त्याचा कलर वगैरे किंवा मग जी जी वाढ वगैरे पाहिजे होती किंवा मग ज्या जी शेतकऱ्याला अपेक्षा असती.
हां हां हा किती दोन महिने झालाय ना,
हा दोन महिन्याचा प्लॉट झालाय. हा दोन महिन्याच्या प्लॉटच्या हिशोबाने हा कमीत कमी अडीच महिन्याच्या प्लॉटच्या हिशोबाने हे लागलेलं आहे.
तेवढी फळाची साईज झाली, साईज झाली.
एवढी फळात साईज झालेली आहे. हा
म्हणजे तुम्ही जे म्हटला झाडाची वाढ फुटवे त्याच्या दोन महिन्याच्या मानाने जास्त आहेत नाही का, म्हणजे बाकी इतर लोकांचे प्लॉट पाठीमागे आहेत है ना, भरपूर पाठीमागे आहेत.
हा जास्त आहेत. हम्म. पाठीमागचे भरपूर पाठीमागे, काही टक्क्यांनी पाठीमागे आहेत.
म्हणजे उत्पन्न तुमच्या वाढ होणार आहे, किती पर्सेंट वाढ होईल?
होणार शंभर टक्के. मी म्हणतो लई लई नाही, पण ते तीस तीस ते चाळीस पर्सेंट वाढ होईल असा अंदाज आहे.
वाढ होईल.
हा
आणि तुमच्या खतांच्या किमती कशा आहेत बाकी तुलनेत मध्ये?
नाही नाही, हे लय स्वस्त पडतं.
हा
ही फवारणी प- लई लय लई जर अजून एक जर ऍड केलं तरी काहीतरी मला वाटतं तेरा चौदाशे रुपयाला जात असेल.
हा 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 म्हणजे आता हे तुमचं दोन लिटर पाचशे चाळीस रुपयाला,
नाही एवढं नाही लागत ना, एक एकर क्षेत्राला एवढं लागलंच नाही, मी एवढं वापरणार.
हा तेवढं लागणार नाही तुम्हाला.
हा.
पण हे दोन लिटर पाचशे चाळीसला आणि फास्ट ग्रो एक लिटर सातशे पंच्याऐंशीला नाही का?
हम्म. हा म्हणजे तेराशे चौदाशे रुपयाच्या आसपास.
हा बरोबर. पण आता फास्ट ग्रोमध्ये तुमचे वीस पंप होणार आहेत फास्ट ग्रोमध्ये, आणि लिप बुस्टरमध्ये तुमचे तेरा पंप होते.
हा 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 मग आपण फक्त सातच पंपात हा, आपल्याला सातच पंपात हा रिझल्ट आलाय.
म्हणजे आपलं
सात ते आठ पंपामध्ये हा अर्ध प्रमाण लागलाय.
हा म्हणजे तुम म्हणजे अर्ध लागलं प्रमाण तुम्हाला, म्हणजे सातशे रुपये तुमचा सरासरी एकरला खर्च एका फवारणीचा आहे, एका फवारणीचा, बरोबर ना?
एक एकरी खर्च झाला. हा हा पण बाकीच्या फवारण्या वाचल्या ना, वाचल्या सगळ्यात.
बाकीच्या फवारण्या वाचल्या. हो
हो, मी काय स्वतः अंगचं नाही सांगत आहे, पण खरोखर वाचल्या.
हा बरं.
हा एक मी शेत- वैयक्तिक सांगतो बा, बाकीच्यांचे काही घेणं देणं नाही मला, पण मी वैयक्तिक सांगतो माझ्या बाकीच्या ज्या तुम्हाला बाकीच्या घ्यायच्या होत्या बा फवारण्या वाडीवरच्या किंवा मग याच्या त्याच्या टॉनिकच्या वगैरे, त्या फवारण्या वाचल्या ना आमच्या,
हा हा टॉनिकच्या. हा हा आणि मेन म्हणजे तुम्ही ही वाढीचं वाढीची तुम्ही फवारणी घेऊनच तुमची साईज पण झाली खाली है ना, साईज पण झाली.
कष्ट वाचले. हम्म. साईज पण झाली ना. आणि तसं नाही, झाड माजलं, झाडाला जे पाहिजे ते भेटलं, झाड माजलं, त्याच्यामुळं मग खाली माल लागला ना.
हा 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 फुटवा झाला, फुटवा झाला.
हा फुटवा फुटवा आणि फळधारणा पण चांगली झाली. हा फळाची साईज पण चांगली झाली.
हा मेन काय होतंय, आपलं हे लिप बुस्टर आहे ना, हे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवतं, त्याच्यामुळे तुमची पानाची साईज होती, पानाची साईज रुंद पानं होत्यात, त्याच्यामुळं फळाची साईज होती.
हम्म. हा हम्म. हम्म.
म्हणजे जेवढं पान मोठं तेवढं फळ मोठं.
हो, फळाची साईज होते. हो, तुम्ही याच्यातलं कुठलंही झाड उकरून बघा, साईज एकच नंबर असणार.
हा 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 साईज असणार बरोबर नाही यार.
आणि हा रिझल्ट म्हणजे ते इथून पाठीमागचं म्हणजे दोन महिन्याचे बटाट्याला एवढले मोठे बटाटे ते नाहीच, म्हणजे काढताना सुद्धा एवढले मोठे बटाटे नाही आहेत अजून.
हा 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 नाहीच आहे. हा
याला महिना जवळजवळ अं, पंचवीस दिवस जायचे काढायला.
म्हणजे हा बटाटा आता साईज काय असेल, म्हणजे वजन वजन काय असेल काढू का
आता हा साईज कमीत कमी हं? हा कमीत कमी शंभर हा वाढ ना.
आता ह्याचं किती असेल वजन?
याचं वजन काय तर मला वाटते तीनशे ग्राम असणार रे.
अडीचशे तीनशे ग्रामच्या आसपास.
हां, मग अजून एक महिन्यानं अर्धाच किलो, अर्धा किलो, अर्धाच किलो जाईल.
अजून एक म्हणजे हा हा अर्धा किलोच्या आसपास जायला पाहिजे. हा जायला पाहिजे.
हां
अं, पण त्यातून आता हे किती साथ देतं आपल्याला, काही झाड किती वर- कितपर्यंत साथ देतं याच्यावरती अवलंबून राहील.
हां हां बर बर हां हां. आत्तापर्यंत आम्ही बघितलेत प्लॉट की ऑर्गॅनिकचे म्हणजे आपले कृषीमहाधनचे प्लॉट आहेत ना टोमॅटोचे, हां हां, टोमॅटोचे जे प्लॉट आहेत ना ते अक्षरशः लोकांच्या प्लॉट संपले.
हम्म. हम्म. हे बघा, हे बघा इथे एक लागलेलं आहे. हा बघा ही साईज बघा, हे बघा ही साईज बघा, हे बघा ही साईज बघा.
ही एकदमच झाली.
हं. हे बघ.
म्हणजे ही साईज आहे एकाच झाडाची, ही दोन आहेत,
बरोबर.
आणि
हां
अजून पलीकडे असतील.
अजून पंचवीस दिवसांनी होणार आहे. हा,
हा अजून पंचवीस दिवस बाकी आहेत.
हां हां.
ही साईज किती होईल मला सांगा तुम्ही.
तुम्हाला सांगू का मी, हा तुमचा प्लॉट आहे का नाही, बाकीच्या लोकांचे सगळे पिवळसर होऊन जातील, वरचं निघून जाईल, तरी तुमचा प्लॉट ग्रीनरी टिकून धरेल.
हम्म. हम्म. हो हो ग्रेनरी टिकून धरले ना. मी सांगतो ना, एक फवारणी मला आता घ्यायची होती, पण अं, हा बोलतो होता मला घे म्हणून, पण म्हणलं नाही, आता आपल्याला रिझल्ट एका फवारणीमध्ये भेटला, दुसरी फवारणी कशाला उगाच हा
हां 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 हां. खर्च नाही वाढवायचा,
ही गरज
खर्च नाही वाढवायचा.
खर्च नाही.
वाटतच नाही तर
हा कमी खर्चामध्ये तुमची जी क्वालिटी ती क्वालिटी अजूनपर्यंत टिकून राहिली, त्याच्यामुळे मला दुसरी फवारणी घ्यायची गरज नाही पडली.
बरोबर. हो, मग तुम्हाला गरज वाटत नाही आणि तुम साईज झाली आहे फळांची.
हा गरजच वाटत नाही मला फवारणी घ्यायची आता. हा पण पान पानावर टिकला सुद्धा नाही ना तुमच्या, काहीच नाही ना.
नाही नाही, काहीच नाही.
तुमची जी क्वालिटी ती क्वालिटी जशी तशी टिकून आहे ना.
हो ना, बघा रोग तर काहीच नाही, नाही का, पूर्ण स्टेम बघा खालपासून वरपर्यंत सगळा हिरवा आहे.
इकडे आणून बघा, रोग काहीच नाही. हा खालपासून वर पण फुटवे बघा तुम्ही.
हो, फुटवे पण बघा, हो का, फुटवे किती आहेत बघा.
हम्म फुटवे बघा, परत अं, तुमची झाडाची साईज बघा, दांडा बघा,
हे बघा झाड.
दांडा
हे बघा इकडे हा दांडा बघा, इकडे इकडे दाखवा, इकडे इकडे हा दाखवा, हे झाडाचा दांडा दाखवा, फुटवे बघा, एकच आहे बघा.
हा किती झाड आहे ते बघा, फुटवे किती आहेत बघा. हम्म, ह्याच्यामुळंच तुमचं खाली फळ क्वांटिटी आणि साईज आहे, नाही का?
हा हा हे काय स्तुती करण्याजोगं नाहीये, पण खरोखर रिझल्ट आहे, एकच नंबर रिझल्ट आहे.
हां, खरोखर रिझल्ट आहे. तुम्ही आणा, तुम्ही ते एकाच फवारणीत अनुभवलाय.
हा एकच फवारणी घेतली, दुसरी घ्यायची मला गरज पण नाही पडली.
तुम्ही जर बेसळ <laughs>
एकाच फवारणीत मला एवढाच रिझल्ट भेटला ना की दुसरी घ्यायची गरज पण नाही पडली मला, असं झालंय.
हां. बरं, आता तुम्ही जर बेसल डोस पासून वापरलं असतं तर मग आत्ताच अर्धा किलो झाला असता.
हा. <laughs> अर्धा किलो अर्धा हे जे कसं होतं कधी कधी लई साईज झाली ना ते पण व्यापारी नाही हे करतं, घेत नाहीत.
<laughs> हां. हां. हां, बरोबर.
मग ती साईज कशी मेंटेन ठेवावी लागते. मी अजून कुठल्याही प्रकारचे फुगवून औषध वगैरे काहीच सोडलेलं नाही, फक्त कॅल्शियम बोरॉन आणि अं, हे सोडलं होतं आत्ता जिंदा आणि काहीतरी सोडलं, हा मागं सोडलं होतं.
हां हां, काय सोडलं नाही. हां, मागे सोडलं होतं, सॉईल केअर त्यावर सोडलं होतं.
हा दोनच काहीतरी मी सोडले आतापर्यंत.
हां,
त्याच्या पलीकडे मी अजून काही फुगवणीचं वगैरे काहीच नाही केलेलं आणि मला वाटत नाही मला फुगवणीची गरज आहे काही घ्यायची असं, काहीच गरज नाही.
नाही आता काय गरज, आता ती बरोबर साईज होणार आहे, है ना.
हम्म ऑटोमॅटिकली एवढं एवढं उतरवायचं म्हणजे सोपं नाही ना, एक तर ज- मा- जवळजवळ मांडीला लागते हे.
हो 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 हो, बरोबर, जाणार जाणार.
एवढं उतरतोपर्यंत ती साईज अर्धा किलोच्या पुढे जायला बसते. हा जर पा ज्यांनी जर त्या ग्रोथ यांनी जर साथ दिली शेंड्यांनी तर शंभर टक्के अर्धा किलोच्या पुढे वाटतं जाणार.
बरं. हां हां, हो. नाही, पानाचं हार्डनिंग वगैरे चांगलं आहे, ते ते तुम्हाला
हो ठीक, सगळंच व्यवस्थित आहे. अजून शेंडा नाही धरला, शेंडा अजून जसा तसा चालू आहे बघा.
तसंच चालू आहे.
हा
हो, तेच ना, तेच म्हटलं पानाचे हार्डनिंग चांगले आहे, तुम्हाला भरपूर साथ मिळणार, ते होणार अर्धा किलो, नाही का.
हम्म हो हो आरामशीर अर्धा किलो होणार आहे.
<laughs> आता काय आहे, आता तुमचं इथलं गाव, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हम्म. मी दत्तात्रय किसन शेगर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हं.
चासमधले ठाकरवाडी.
हां हां मोबाईल नंबर?
चासमधले ठाकरवाडी. नव्याण्णव साठ तेवीस एकोणचाळीस झिरो पाच.
हं.
दुसरा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट तीस एकोणचाळीस झिरो पाच.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
हे वापरून बघा एकदा.
कृषी महाधनची खतं एक हात.
हा कृषी महाधनची खतं वापरून बघा, एक हात काढून बघा, दुसऱ्या हाताला तुम्ही ऑटोमॅटिकली त्यांच्या पाया पडा जाणार आहे.
हं.
<laughs> ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे, एकशे एक टक्का गॅरंटी माझी, कारण मला जो अनुभव आलाय तो तुम्हाला पण येईल.
<laughs> बरोबर बरोबर. हां. बरोबर.
शंभर टक्के अनुभव आहे ना.
बरोबर. चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. <laughs>